नमस्कार मित्रांनो, Aditi's Marathi Voice तुमचे मनापासून स्वागत आहे. जेवणा खाण्याचं सांगतो, जेवणा खाण्याचं सांगतो एक कॉम्बिनेशन असतं. कशाही बरोबर संगतीला घेऊन काही खायचं नसतं. कांदे पोह्यांच्या बाजूला सजतो फक्कड चहाच. उपमा तिखट सांजावर भुरभुरते बारीक शेवच. साबुदाणा खिचडी खाताना कवडी दहीचं रास्त. जेवणा खाण्याचं सांगतो एक कॉम्बिनेशन असतं. डाळीची आमटी, गरम भात, जोडीला बटाट्याची काचरी, वरण भात, लोणकडं तूप अन लिंबाची फोड साजरी. दोघांच्या बदलल्या जागा की जेवणच सगळं बिनसतं. जेवणा खाण्याचं सांगतो एक कॉम्बिनेशन असतं. लुसलुशीत पुरणपोळी सोबत वाटी दुधाची, खुसखुशीत गुळपोळी बरोबर साथ रवाळ तुपाची, गोडाच्या शिऱ्याची सांजोरी साथीला आंब्याचं लोणचं मस्त. जेवणा खाण्याचं सांगतो एक कॉम्बिनेशन असतं. तिखट तिखट मिसळी संगती हवा बेकरी पाव, गोडू स्लाइस ब्रेडला जराही इथे ना वाव. मिसळ कांदा लिंबू नाकातून पाणी वाहतं नुसतं. जेवणा खाण्याचं सांगतो एक कॉम्बिनेशन असतं. थालीपीठ भाजणीचं ताजं लोणी त्यावर, असेल कातळी खोबऱ्यांची मग कसा घालावा जिभेला आवर. पंचपक्वानही यापुढे अगदी मिळमिळीत भासतं. जेवणा खाण्याचं सांगतो एक कॉम्बिनेशन असतं. भाकरी ज्वारीची टम्म येऊन ताटात पडते. लसणाची चटणी भुकेला सणसणून चाळवते. झणझणीत झुणका साथीला शरीर होतं सुस्त. जेवणा खाण्याचं सांगतो एक कॉम्बिनेशन असतं. आमरसाचा टोप, रस भरली वाटी ताटात, डब्यात सवड पोळ्यांची सटासट पोटी उतरतात. या दोघांच्या जोडीला मात्र कुणीच लागत नसतं. जेवणा खाण्याचं सांगतो एक कॉम्बिनेशन असतं.
कशाही बरोबर संगतीला घेऊन काही खायचं नसतं. चुकलं चार चौघात सांगा किती वाईट दिसतं. जेवणा खाण्याचं सांगतो एक कॉम्बिनेशन असतं. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगा. भेटूया असाच छान व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.